मधुराताई, पाहिजे तशी नोकरी मिळाली नाही, पुरेसे पैसे नाहीत, घरातली मंडळी ऐकत नाहीत, मुलं ऐकत नाहीत, काय करावं समजत नाही. आयुष्यात किती पण मी स्वप्न पाहिली तर ते पूर्णच होत नाही, बरोबर त्याच्या उलटच काहीतरी होतं. म्हणतात ना, मॅन प्रपोजेस गॉड डिस्पोजेस. नमस्कार मंडळी, मधुरा दिवाच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. असं जेव्हा आपल्या मनाच्या विरुद्ध गोष्टी जेव्हा होत असतात, परिस्थिती अनुकूल नसते, त्यावेळेस आपण नेमकं काय करायला पाहिजे, कुठल्या प्रकारचा ॲटिट्यूड आपण ठेवला पाहिजे आणि ह्या गोष्टी का होतात, ह्या सगळ्या गोष्टींवर मी तुमच्यावर बोलणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त होणार आहे असं मला वाटतं. मधुरा दिवा एम्पॉवरिंग वुमन आपला ॲप आहे, तर त्या ॲपवर निरनिराळे कोर्सेस आहेत, ते तुम्ही बघू शकता. Samradnyee Alankar आपण रिसेंटली लॉन्च केलंय, खूप सुंदर रिस्पॉन्स आहे. मी आता जी घातली आहे तशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याची ज्वेलरी, साऊथ इंडियन ज्वेलरी, चिंचपेट्या, तन्मणी, भरपूर कलेक्शन आहे. Samradnyee Alankarचं FB आणि इन्स्टा पेज आहे, तर त्याला नक्की फॉलो करा. सो मंडळी, जेव्हा आयुष्यात एखादी गोष्ट किंवा बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही तेव्हा आपण नेमकं काय करायला पाहिजे? अशा वेळेस ना मला तर असं वाटतं तुमच्या समोर मी एक क्लासिक उदाहरण आहे की जे जे मी प्लॅन केलं त्याच्या बरोबर उलट झालं, पण तरी सुद्धा आज मी खूप आनंदी आणि समाधानी आहे. माझी सगळी जर्नी बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, जे माझे जुने सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, पण जी लोक नवीन आहेत त्यांनी माझे जुने व्हिडिओज बघा, त्याच्यात मी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होत नाही तर सर्वात पहिले मला असं वाटतं की आपण ना अनालाइज केलं पाहिजे. अभ्यास हा खूप महत्वाचा असतो की का बाबा आपल्या मनासारखं होत नाहीये, नेमकं काय कारण आहे. मग तो कुठलाही प्रसंग असू दे, एखादी आपली अपेक्षा असेल त्याप्रमाणे समजा घडत नसेल तर आपण विचार केला पाहिजे की हे नेमकं का घडतंय, त्याच्या मागचा कार्यकारण भाव काय आहे. प्रत्येक गोष्ट आपल्या लाईफमध्ये जी असते ती काहीतरी कारणाशिवाय घडत नाही, काहीतरी कारण त्याच्या मागे असतं. मग बरेचदा असं होतं की आपल्याला वाटतं की हे अशा पद्धतीने झालं तरच ते योग्य आहे, पण असं नसतं. म्हणजे माझा तर खूप श्रद्धा आहे देवावर, तुमची पण असावी, आणि मी नेहमी असं म्हणते की जे देवाच्या इच्छेने होईल ते चांगलं होईल. सो कधी कधी आपल्याला वाटतं की ही पर्टिक्युलर गोष्ट माझ्यासाठी बेस्ट आहे, पण कालांतराने आपल्या लक्षात येतं की अरे बापरे, ह्या गोष्टीमध्ये असा असा प्रॉब्लेम आला होता, मी समजा या सिच्युएशन मध्ये असते आणि माझ्या मनाप्रमाणे झालं असतं तर आज मला काहीतरी त्रास झाला असता. सो सर्वात पहिली गोष्ट एक असतं की ते मे बी ते आपल्या नशिबात नसावं. नशिबाचं गोष्ट म्हटलं तर लोकांना वाटतं अरे सगळ्या गोष्टी काय नशिबावर, आम्ही एवढी मेहनत करतो तरी होत नाही. सो तो एक भाग झाला. दुसरी गोष्ट असं असू शकतं की आपल्यासाठी ते योग्य नसावं. आणि तिसरं महत्वाची गोष्ट जी मला असं वाटतं की देवावर माझा विश्वास असल्यामुळे मी नेहमी असा विचार करते की देव मला काहीतरी खुणावतंय की you need to improve Madhura, हे तुझ्या मनासारखं होत नाही, सो तू अजून चांगलं केलं पाहिजे. जेव्हा माणसाच्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत तेव्हाच माणूस इंट्रोस्पेक्ट करतो, आत्मपरीक्षण करतो, विचार करायला लागतो. नाहीतर आपण सगळेजण ना कुठल्या तरी ध्येय घेऊन त्याच्या मागे वेड्यासारखे धावत सुटतो आणि जेव्हा अपयश येतं तेव्हा माणूस थांबून विचार करतो की बाबा हे नेमकं का घडलं, अशा अशा परिस्थिती का डेव्हलप झाली, का मला मनासारखं जे हवं होतं ते मिळालं नाही, काय माझं चुकलं, काय मी अजून चांगलं करू शकले असते, या सगळ्या गोष्टी अनालाइज करायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी महत्वाची गोष्ट जी मला अशी वाटते की आपण अशी जेव्हा विपरीत परिस्थिती घडते तेव्हा आपण ना खूप स्वतःला नेगेटिव्ह मोडमध्ये बघायला लागतो की माझं नशीब चांगलं नाहीये, मी अनलकी आहे, माझ्यापेक्षा बाकीच्यांना सुख जास्ती आहे, किंवा देवाचं माझ्यावर प्रेम नाहीये, माझे घरचे माझ्याशी कोऑपरेट करत नाही, परिस्थितीला आपण बरेचदा दोष देत राहतो. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या नेगेटिव्ह जर का आपण धरून चालूया, एखादी नाही बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनासारखे जेव्हा घडत नसतात तेव्हा ऑलरेडी आपण नेगेटिव्ह फेजमध्ये असतो आणि जेव्हा आपण अशा प्रकारचे विचार करतो तर ती नेगेटिव्ह फेज वाढत जाते. ह्याच्या व्यतिरिक्त ना एक सर्वात चांगली गोष्ट जी आपल्या हातात असते ती म्हणजे आपण काय चूज केलं पाहिजे, आपण काय निवडायला पाहिजे. काय निवडायचं तर विचार, कुठल्या प्रकारच्या विचारांनी मी ही परिस्थिती एक्सेप्ट करू शकते आणि त्यातनं सामोरं जाऊ शकते. तर सर्वात पहिले म्हणजे की चांगले विचार निवडायचे, की समजा एखादी गोष्ट नाही आहे ना माझ्या नशिबात किंवा आपल्याला असं समोर आणून ठेवलंय की एखाद्या, आता जॉबचंच उदाहरण घेऊया, आपल्याला खूप चांगल्या ठिकाणी नोकरी करायची आहे पण कुठेतरी आपल्याला थातूर मातूर ठिकाणी नोकरी करायला लागते, हवे तसे आपल्याला पैसे मिळत नाहीयेत आणि आपण खुश नाही आहोत. पण समजा परिस्थितीमुळे आपल्याला नोकरी करावी लागते तर आपण एक असा दृष्टिकोन घेऊ शकतो की त्या मोमेंटला ते माझ्या आयुष्यात तो प्रसंग, ती नोकरी, ती लोक, ती कंपनी जर का आली असेल तर ती स्वतःला काहीतरी शिकवून देते, काहीतरी शिकायला आपल्याला त्यातनं मिळतं, त्यातनं आपलं अनुभवानी आपण खूप समृद्ध होत असतो. पण हीच परिस्थिती कंटिन्यू राहिली तर फ्रस्ट्रेशन नक्कीच येऊ शकतो. पण जेव्हा आपण फर्स्ट टाइम एखादी प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जातो आणि आपल्याला वाटतं की अरे हे काय चाललंय आयुष्यात, तर त्यावेळी सर्वात महत्वाचं आहे चूज your thoughts carefully. म्हणजे आपले विचार आपण व्यवस्थित निवडले, त्याला जर का पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी जर का बघितलं, चांगल्या पद्धतीने आपण स्वतःला हाताळलं तर आपण चांगल्या पद्धतीने पुढे सुद्धा जाऊ शकतो. तिसरी अजून एक गोष्ट जी आपण करू शकतो ती म्हणजे एक्सेप्टन्स. आपण जेव्हा जेव्हा प्रतिकूल परिस्थितीमध्ये विरोध करायला जातो तेव्हा माझा असा अनुभव आहे की सिच्युएशन अजून खराब होत जाते. त्यापेक्षा मनाने आपण जर का ते एक्सेप्ट केलं, ठीक आहे, सुरुवातीला थोडासा त्रास होईल, मनस्ताप होईल, पण जर का आपण ते एक्सेप्ट केलं की ठीक आहे, काहीतरी ह्यातनं देवाची इच्छा असेल मी शिकावं, काहीतरी माझा नशिबाचा तर एक भाग असेलच, पण आत्ता जे काही माझ्यासमोर परिस्थिती आहेत, माणसं आहेत किंवा ज्या पद्धतीने पैशाचा फ्लो माझ्याकडे येतोय ते माझ्यावर आहे. मी कशा गोष्टी हाताळते त्याच्यामधनं आपण कसं इम्प्रूव्ह होणार. आता आम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक व्हिडिओ केलाय, त्याच्यात खूप छान पद्धतीने मी सांगितलंय की जेव्हा नेगेटिव्ह परिस्थितीनं आपण कंटिन्युअस सामोरं जात असतो तर एक गोष्ट हमखास लक्षात ठेवायचं की आपण ते मॅग्नेट असतो. आपण जर का नेगेटिव्ह खूप असेल तर नेगेटिव्ह लोक, नेगेटिव्ह परिस्थिती, सगळ्या प्रकारे पैशामध्ये अडचण, सगळ्या गोष्टी आपण त्याच पद्धतीने अट्रॅक्ट करतो. सो जर का आपण एक्सेप्ट केलं तर तो बराचसा नेगेटिव्हिटीचा जो इम्पॅक्ट आहे तो कमी व्हायला मदत होते. एक्सेप्टन्स ही खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा आपण एक्सेप्ट करतो एखादी गोष्ट तेव्हा त्यातनं होणारा जो क्लेश आहे, त्रास आहे, मनस्ताप आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. दुसरी आता म्हणजे मी माझं उदाहरण यासाठी देते कारण तुम्ही बरेच वर्ष मला बघताय युट्यूबवर. म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी नागपूरमध्ये लहानाची मोठी झाली, कॉन्व्हेंटमध्ये शिकली, खूप चांगलं इंटिरियर्समध्ये बीटेक केलं, पण लग्नानंतर मी छोट्याशा गावात आले. सो तुम्ही इमॅजिन करा मला किती मनस्ताप होत असेल. म्हणजे अक्षरशः मला, म्हणजे मी पहिले लग्नाच्या जेव्हा झालं तेव्हा आम्ही पुण्यात होतो, पण नोकरीनिमित्त आम्हाला छोट्याशा गावात यायला लागलं आणि मला ते अजिबात ऍक्सेप्ट होत नव्हतं. मला इकडची माणसं आवडायची नाहीत, लोकं आवडायची नाहीत, मला म्हणजे इकडचं जे सिस्टीम आहे, वर्क पॅटर्न आहे किंवा माइंडसेट आहे लोकांचा, सगळं माझ्यासाठी नवीन होतं आणि मी म्हणजे मला मनस्तापच व्हायचा त्या गोष्टींचा. कितीतरी वेळ मी रडत बसायचे की हे असं कसं झालं. बाकी जरी सगळं चांगलं असेल तरी लोकेशन हे बिलकुलच माझ्या आवडीचं नव्हतं. आणि आज 18 वर्ष या लोकेशनमधनं राहिल्यानंतर मी जेव्हा ते एक्सेप्ट केलं, त्यातलं काय पॉझिटिव्ह आहे ते बघायला लागले. मनाने सगळ्यांना जेव्हा मी एक्सेप्ट केलं तेव्हा हेच लोकेशन माझ्यासाठी एक ऍडव्हान्टेज होऊन बसलं. ह्यातनं मला काय मिळालं तर सर्वात मोठं की मला माझ्या लाईफचा पर्पज मिळाला. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यात आपल्या मनाविरुद्ध होतं ना, तर that will help you to find your life purpose. म्हणजे तुमच्या आयुष्याचं ध्येय शोधण्यासाठी तो प्रसंग किंवा ती परिस्थिती निर्माण झालेली असते. आज एवढ्या सगळ्या तुम्हाला लोकांना वाटतं की इन्स्पायरिंग वाटतं किंवा मोटिवेटेड फील होतं माझ्या सगळ्या बोलण्याने, तर त्याचं कारणच ते की आपण स्वतःवर काम केलेलं आहे, मी ते एक्सेप्ट केलेलं आहे आणि तो माझ्या आयुष्याचा एक पर्पज झालाय की मला महिलांना मदत करायची आहे, मला गावातल्या बायकांना पुढे आणायचं आहे, माझ्या ज्या काही गृहिणी आहेत त्यांना सगळ्यांना काय मानसिक त्रास होतात, त्यांना कसं आपण डेव्हलप करू शकतो, हा त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून गाईड करणं हा माझ्या लाईफचा पर्पज झालाय. आणि पर्पजची मजा अशी असते की पर्पजमध्ये प्रचंड आनंद मिळतो. जेव्हा तुम्ही तुमच्या लाईफचा पर्पज फाइंड आउट करता आणि त्या अनुसाराने तुम्ही जगायला लागता तेव्हा तुम्हाला आनंद मिळायला लागतो, सुख समाधान मिळायला लागतं आणि पैसे सुद्धा मिळायला लागतात. हा माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून मी म्हटलं की मी क्लासिक उदाहरण आहे की जे जे पाहिजे होतं त्याच्या बरोबर सगळं उलटं झालं, पण तरी सुद्धा मी आनंदी आहे. सो मी एक उदाहरण म्हणून दिलं. जेवढं सोपं हे वाटतं बोलताना तेवढं सोपं नाहीये. खूप मनस्ताप होतो, रडारडी, चिडचिड, सगळं सगळं होतं. पण जेव्हा तुम्ही एक्सेप्ट करता तेव्हा तुम्ही त्या परिस्थितीला बीट करून एक ब्युटिफुल फ्युचर, एक सुंदर भविष्य स्वतःसाठी घडवू शकता. सो अशा परिस्थितीमध्ये अजून एक गोष्ट आपण केली पाहिजे, ती म्हणजे have to take a break, pause घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेल्फ वर्क, स्वतःवर काम केलं पाहिजे की काय सुधारणा मी स्वतःत केली पाहिजे. समजा मला पाहिजे तसे पैसे मिळत नाहीये, जॉब मिळत नाहीये, तर मी स्वतःला कसं अपग्रेड केलं पाहिजे, अजून कोणत्या स्किल्स मी शिकल्या पाहिजेत, अजून कोणा लोकांना मी भेटलं पाहिजे, कुठला रॅपो मी चांगला डेव्हलप केला पाहिजे. म्हणजे मी एक जस्ट उदाहरण देते. सो ह्या पद्धतीने तुम्ही स्वतःला डेव्हलप करू शकता. वेगवेगळे टाईप्स तर मी ते तुम्हाला सांगितलंय, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, एक्सिलन्स कसा डेव्हलप करायचा, अफर्मेशन्स कसे द्यायचे. सो सगळ्या बाजूनी त्या प्रॉब्लेमला आपण हँडल करायचं, स्पिरिच्युअली हँडल करायचं, देवाचा जप, प्रार्थना, उपासना करायची. दुसरी गोष्ट सेल्फ वर्क करायचं, जे जे स्वतःला अपग्रेडेशनसाठी करायला लागतं ते करायचं. इंटरनली स्वतःला स्ट्रॉंग होण्यासाठी चांगला माइंडसेट, चांगली पुस्तकं, चांगले पॉडकास्ट आपण ऐकले पाहिजेत, सो that आपल्या विचारांना चांगली दिशा मिळेल. तिसरी गोष्ट, एक्सटर्नली सुद्धा आपण स्वतःला ग्रूम केलं पाहिजे. माझं वागणं बोलणं कसं आहे, माझी बॉडी लँग्वेज कशी आहे, मी स्वतःला कसं प्रेझेंट करते, माझे ड्रेसिंग स्किल्स कशा आहेत, माझे मॅनरिझम, टेलिफोन एटिकेट्स हे सगळे ब्रशअप आहेत का. मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही सगळीकडनं हे कराल ना, जेव्हा एखाद्या गोष्टीवर अटॅक कराल ना, त्याचा रिझल्ट खूप चांगला येणार आहे, हे मी तुम्हाला हमखास सांगते. आणि जेव्हा आपल्या नेगेटिव्ह गोष्ट आपण जेव्हा म्हणतो तर ती पॉझिटिव्ह होण्यासाठी सगळे गोष्टी करण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि आपल्या प्रयत्नांना हमखास यश येतं, प्रोव्हाइडेड आपण ते सिन्सिअरली, कन्सिस्टंटली करत जाऊ. आणि अजून एक गोष्ट.
जी मी शिकली की ना, आपला इगो, आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की मी खूप स्पेशल आहे, मी खूप ग्रेट आहे, लोकांनी मला मान सन्मान द्यायला पाहिजे. म्हणजे मी तर माझं अगदी मनमोकळेपणाने सांगते, कारण आता मी स्वतःला खूप बदललंय, त्यामुळे मी माझ्यातले दोष अगदी सोशल मीडियावर मोकळेपणाने सांगते, सो that तुम्ही त्या चुका करू नका. मला खूप इगो होता की मी सिटीमधनं आले, मी कॉन्व्हेंटमध्ये शिकले, मी याव मी त्याव, मग ह्या लोकांना काही कळतच नाही, हे सगळे गावातलीच लोक आहेत. तर असं म्हणजे मी वागताना पण एखादी चुकीचं वागत असेल किंवा तो ॲटिट्यूड माझ्या वागण्यात दिसत होता. सो जेव्हा परिस्थिती अनुकूल नव्हती तेव्हा माझ्या लक्षात आलं, मी पुस्तकं वाचली तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपल्यामध्येच प्रॉब्लेम असतो, it's not the situation, it's yourself. तर मग मी स्वतःला बदलायचा हे केला, मी स्वतःचा इगो एकदम जेवढा कमी करता येईल जाणून बुजून तेवढा केला, जेवढं पडती बाजू घेता येईल तेवढी घेतली, नम्रतेने सगळ्यांशी बोलायला लागले, प्रेमाने बोलायला लागले आणि आता तो माझा स्वभाव झालेला आहे. त्याच्यामुळे जिथे जाईल तिथे मी कुठे पण मला टाका, मी तिथे पण आता अशीच असते, आनंदी असते, लोक जोडते, प्रेमाने वागते. सो हे 22 वर्षाची मेहनत आहे या सगळ्याच्या मागे. सो जेव्हा आपला इगो खूप असतो ना तेव्हा आपल्याला हमखास अपयश येत असतं किंवा मनासारख्या गोष्टी घडत नाही. तर आपल्या इगोवर चेक करण्यासाठी अशी परिस्थिती निर्माण होत असते असं मला वाटतं. आणि अशा पद्धतीची जेव्हा परिस्थिती असते तेव्हा एक गोष्ट आपण केली पाहिजे, तो म्हणजे आपला दृष्टिकोन हा व्यापक केला पाहिजे. आता दृष्टिकोन व्यापक करणं म्हणजे काय, तर आपण ना स्वतःला सगळ्यांनी खूप बाउंड्रीज मध्ये ठेवलेलं आहे. हे बरोबर, हे चूक, असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, ही व्यक्ती अशी, ती व्यक्ती तशी, किंवा अशाच पद्धतीने मला लाईफ जगायचंय, असंच व्हायला पाहिजे. So we are not flexible. आपण सगळीकडे बाउंड्रीज तयार केलेल्या आहेत आणि जेव्हा आपण अशा प्रकारच्या बाउंड्रीज तयार करतो तेव्हा ऑपॉर्च्युनिटीज, चांगल्या चांगल्या गोष्टी, प्रसंग आपल्याकडे येत नाहीत. कारण हे सगळं म्हणजे जर का तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा मी बाकीचे जे व्हिडिओज टाकले ह्याचा जर का अभ्यास केला तर हे सगळं एनर्जीशी रिलेटेड शास्त्र आहे. आपण सगळं जी नेगेटिव्ह एनर्जी फील्ड आपल्या भोवती तयार करतो त्याच्यामुळे चांगल्या गोष्टी, चांगली लोक किंवा पैसे, चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आपण अट्रॅक्ट करत नाही. कारण आपण ना मनाने जे काही विचार करतो ते रेडिएट होतं, ते प्रक्षेपित होतं आपल्या एनर्जी फील्डमध्ये आणि त्या प्रकारच्या बाउंड्रीज किंवा भिंत एक प्रकारची आपण स्वतःभोवती निर्माण करतो. पण जेव्हा आपण आता ह्याला कसं तोडायचं, उत्तम उपाय हजार वेळा सांगितलाय, ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता आहे. त्याला त्याच्याबद्दल खूप कृतज्ञ राहायला पाहिजे. आज चांगलं घर परिवार आहे, डोकं आहे, छान आपण अभ्यास करू शकतो, छान छान व्हिडिओज बघतो, त्यातनं आपण शिकतो. या सगळ्यासाठी कृतज्ञ जेव्हा आपण राहू तेव्हा या बाउंड्रीज तुटायला लागतात, आपला दृष्टिकोन जास्तीत जास्ती व्यापक होतो. मग लक्षात येतं की अरे आपल्याला हे जे चूक वाटत होतं ना, हे खरं चूक नाहीच आहे, हे पण बरोबर आहे, ते पण बरोबर आहे. प्रत्येक व्यक्ती आपापल्या दृष्टीने त्या त्या ह्याच्याकडे बघत असते. आणि जेव्हा आपल्या या बाउंड्रीज तुटतात तेव्हा मी तुम्हाला खरं सांगते, इतका छान तुमची स्टेट ऑफ माइंड राहते ना. आपण खूप असे स्वतःला संकुचित केलंय. तसंच मी स्वतःमध्ये काय चेंजेस केले की ज्या ज्या पद्धतीने मला लोकांना मदत करता येईल, ज्या ज्या पद्धतीने मला लोकांशी चांगलं वागता येईल, त्याच्याशी मी चांगलं वागते. म्हणजे मी एक असं ठरवलंय की आणि त्यात खोटेपणा नाही ठेवायचा, उगाचच आपण काहीतरी बोलायचं गोड गोड असं पण नाही, पण जेवढं चांगलं आपल्याला वागता येईल, जेवढं आपण समोरच्याला चांगल्या पद्धतीने वागवू शकू, म्हणजे कोणालाही असं वाटलं नाही पाहिजे अरे हिच्यामध्ये खूप अहंकार आहे किंवा हिने नीट आम्हाला वागवलं नाही किंवा हिने आमचा अपमान केला, अशा पद्धतीने आपण जाणून बुजून कोणाशीच वागायचं नाही. हे मी तुम्हाला का सांगते माहिती का, आपल्याला वाटतं आपण फक्त लार्जर पिक्चर बघतो की अपयश आलं, ही गोष्ट मला मिळाली नाही, पण या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे ना हे सगळं पायलअप होतं आणि मग त्याचा रिझल्ट म्हणून आपल्याला अपयश मिळतं. आपण कसं वागतोय, कसं बोलतोय, आपली माइंडसेट कशी आहे, आपला इगो किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींची वजाबाकीच करून मग तुम्हाला तो रिझल्ट मिळतो. जर का तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी चांगल्या केल्या, इम्प्रूव्ह केल्या, सुधारणा केली, स्वतःमध्ये इगो कमी ठेवला, लोकांवर भरभरून प्रेम करायला लागला, मदत करायला लागला, व्यापक दृष्टिकोन ठेवला, तर तुम्हाला हमखास तुमच्या मनासारख्या गोष्टी होतील. तुम्हाला आनंद आणि समृद्धी सगळं सगळं जे तुम्हाला पाहिजे ते होईल. आणि मी तुम्हाला एवढं पण सांगते की जी लोकं तुमच्याशी चांगलं वागत नव्हती ती सुद्धा तुमच्याशी चांगलं वागतील. किंबहुना तसं होत नसेल तर ती लोकं तुमच्या आयुष्यातनं दूर निघून जातील. जी जी टॉक्सिक लोकं आहेत ती ऑटोमॅटिकली दूर निघून जातात, कारण आपण आपलं व्हायब्रेशन वाढवलेलं आहे, आपण आपली पॉझिटिव्हिटी वाढवली, त्याच्यामुळे ते आपल्याला सामोरं जाऊच शकत नाही. सो ऑटोमॅटिकली ते आपल्या आयुष्यातनं निघून जातात. आणि हा इतका सुंदर हे आहे ना एक्सपिरियन्स जो मी माझ्या आयुष्यामध्ये केला. जेव्हा तुम्ही तुमचं पर्पज ऑफ लाईफ फाइंड करता, जेव्हा तुम्ही भक्तिभावात राहता, जेव्हा तुम्ही सबमिसिव्ह राहता, तुमचा अहंकार तुम्ही कमी करता, तर ह्या सगळ्या प्रोसेसमधनं जे तुम्हाला वाटतंय ना की मनासारखं होत नाही, ते मनासारखं घडायला लागेल. तुम्ही इच्छा केली की अरे चांगलं व्हावं तर चांगलंच होणार आहे. सो मला असं वाटतं हा मुद्दा मी मुद्दामून महिलांसाठी यासाठी घेतला, कारण ना थ्रू आउट the life आपण खूप ऍडजस्टमेंट्स करत असतो. लग्न, संसार, मुलं, इनलॉज, आपले आजूबाजूचे नातेवाईक, सगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये ना आपली खूप या सगळ्या परिस्थितीमध्ये आपली खूप मानसिक आपलं खर्चीकरण होत असतं आणि मग कुठेतरी मन नैराश्याकडे धाव घेतं. तर मला असं वाटलं की माझ्या जर्नीमधले थोडेसे पॉइंट्स तुम्हाला जर का सांगितले तर तुम्हाला थोडीशी दिशा मिळेल की समजा अशी परिस्थिती होते ना, कुठलीच जी फेज आहे ती जास्ती दिवस टिकत नाही, त्याला म्हणूनच आपण फेज म्हणतो. तेवढ्या वेळापुरतं ते असतं, नंतर ते सगळं सुरळीत होतं, पण त्यासाठी आपण प्रयत्न करणं खूप आवश्यक असतं. सो म्हणजे मी आशा करते आजचा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकर भेटूया पुढच्या गुरुवारी नवीन व्हिडिओ सकट. नमस्कार.